उद्या जनसन्मान यात्रेचं कार्यक्रमाचं आयोजन जे आहे ते परळीच्या जो महसूल कार्यालय तहसील कार्यालयाच्या समोरचं जे ग्राउंड आहे या ठिकाणी हा कार्यक्रम जो आहे तो या ठिकाणी पार पडणार आहे. आणि माझ्या बॅकसाईडला जर बघितलं तर या कार्यक्रमानिमित्त मोठी जयंत तयारी जी आहे ते करण्यात आली आहे. पूर्ण मुख्य मार्गावर जे आहे ते असे बॅनर जे लावलेले आहेत आणि दुसरीकडे पाहिलं गेलं तर बऱ्याच कमानी देखील उभारण्यात आला आहे. आणि याचबरोबर आपण पाहिलं गेलं तर लाडकी बहीण योजनेसाठी जे आहे ते दरमहा 1500 रुपये जे आहे ते या काही बॅनरवर जे आहे ते विषय उल्लेखनीय केल्याचं आपल्याला पाहायला मिळते. दादांचा बादा लाभ आणि बळ, दरमहा 1500 रुपये प्रत्येकी महिलेला आणि शेतकऱ्यांना फ्री वीज पुरवठा. मात्र ही जी जनसन्मान यात्रा जे आहे ते ज्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार जे आहेत अजितदादा पवार गटाचे त्या ठिकाणीच ही यात्रा जी आहे ते यात्रेचे कार्यक्रम होत आहेत का हा प्रश्न देखील या ठिकाणी उपस्थितच राहताना पाहायला मिळतोय. मात्र आत्तापर्यंत जेवढे बॅनर जे आहे ते या बॅनरवर कुठलीही उद्याची डेट जी आहे ते दिलेली नाही आहे. मात्र माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांनी उद्या माजलगावचा कार्यक्रम झाल्याच्या नंतर सायंकाळचा कार्यक्रम जो आहे तो परळीमध्ये या जनसन्मान यात्रेचा होईल अशी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्यांनी माहिती जी आहे ते दिली गेली आहे. मात्र हा उद्याच कार्यक्रम असावा असा अंदाज देखील त्यांच्या आलेल्या प्रतिक्रियाच्या माध्यमातून या ठिकाणी पाहायला मिळतोय. मात्र आपण आणखीन जर बॅकग्राऊंडला जर पाहायला गेलं तर अजितदादा पवार असे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख नेते जे आहेत ते कृषी मंत्री धनंजय मुंडे, रुपालीताई चाकणकर या राष्ट्रवादीमधल्याच नेत्यांची, महिला नेत्यांची फ्लेक्सवर जे आहे ते आपल्याला फोटो देखील पाहायला मिळत आहेत. मात्र उद्या हेच नेते मंडळीपैकी कोण कोण या जनसन्मान यात्रेला उपस्थित राहणार यावर मात्र प्रश्नार्थक चिन्ह जे आहे ते उपस्थित राहताना पाहायला मिळतं. मात्र माजलगावच्या या जनसन्मान यात्रेच्या अपडेट्स नंतर परळीमधले देखील आपण लाईव्ह अपडेट्स देखील या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करू. कॅमेरामॅन सोबत सूर्योदय मीडिया, बीड, परळी.